गाडेकर साहेब, तुम्ही अ, कृषी अ, सहाय्यकाला निलंबित करावं या मागणीसाठी जे आहे ते अ, पाठपुरावा करताय. कृषी अधीक्षकांना तसा अहवाल देखील आयुक्तांना दिलेला आहे, मात्र अजून कारवाई झाली नाही.
तर जे विभागीय कृषी संचालक आहे, आम्ही यांना अनेक वेळा पत्रव्यवहार केला आणि त्यां- त्यांनी बोगस कामगार दाखवून परस्पर पैसे हडप केल्याच्या आम्ही पुराव्यानिशी त्यांना तक्रारी अर्ज दिलेले, तरी सुद्धा विभागीय कृषी सहसंचालक हे मॅनेज झालेले आहेत आणि ते कारवाईच करत नाही. तर त्याच्यामुळं माझी विनंती आहे की बा मीडियाच्या माध्यमातून किंवा अं, म- राज्याचे कृषी मंत्री यांनी याच्यामध्ये स्वतः दखल घेऊन संबंधित जे अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी एवढीच आमची मागणी आहे आणि आम्हाला फळबाग लागवडीचे अनुदान देण्यात यावे.
तुम्ही आंदोलन पण केले होते मागं कृषी अधिकारी, त्याचा काही परिणाम झाले नाही का?
माग अ, काहीच परिणाम झाले नाही. सगळे जे कृषी सहाय्यक लोक आहेत आणि कृषी अधिकारी आहेत, हे सगळे मॅनेज झालेले आहे आणि कृषी सहाय्यक सुनील रोकडेंना वाचवण्यासाठी ते अ, खूप प्रयत्न करत आहेत.
काय मागणी आहे तुमची?
माझी एवढीच मान्य आहे की जे दोषी अधिकारी आहे, कृषी सहाय्यक सुनील रोकडे यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे. त्यांनी त्यांचा अहवाल आहे किंवा यांनी प्रशासकीय कामामध्ये दुर्लक्ष केले असून त्यांच्यावर निलंबनासाठी प्रस्ताव विभागीय कृषी संचालक तुकाराम मोठे साहेबाकडे दिलेला आहे, तरी सुद्धा ते काहीच कारवाई करत नाही. त्यांच्यावर कारवाई होणे हे आमची मागणी आहे आणि आम्हाला फळबाग लागवडीचे पैसे मिळावे एवढीच विनंती आहे आम्हाला.
काय नाव तुमचं?
माझं नाव सुदाम गाडेकर, राहणार थिगळखेडा, तालुका भोकरदन.
मोठे मोठे.